मंडळी, मराठी मालिका विश्वात सोज्वळ, समजूतदार आणि संस्कारी सुनेचं पात्र साकारणाऱ्या अभिनेत्रीचे हॉट फोटोशूट सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेत. तर कोण आहे ही अभिनेत्री हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर ही अभिनेत्री आहे होणार सून मी या घरची या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेली तेजश्री प्रधान. तेजश्री प्रधान ही सोशल मीडियावर नेहमी सक्रिय असते. व्यावसायिक आयुष्याबरोबरच आपल्या वैयक्तिक आयुष्याबाबतही तेजश्री पोस्ट शेअर करून चाहत्यांना माहिती देत असते. नुकतेच तेजश्रीने आपल्या सोशल मीडियावर शॉर्ट ड्रेसमध्ये फोटो शेअर केले आहेत. यात तेजश्री तपकिरी रंगाचा शॉर्ट ड्रेस परिधान केलेला दिसतोय. तेजश्रीने या ड्रेसला मॅचिंग असं बूट्स आणि बेल्टची सुद्धा निवड केली आहे. तपकिरी आणि गोल्डन बॅग, त्याला साजेसं असं सनग्लासेस आणि हातात गोल्डन कडं, तेजश्रीचं हे लुक सध्या व्हायरल होताना दिसतंय. तेजश्री प्रधानचे हे बोल्ड फोटोशूट सध्या चर्चेचा विषय ठरले आहेत. दरम्यान तेजश्री प्रधान ही सध्या स्टार प्रवाहवरील प्रेमाची गोष्ट या मालिकेत मुक्ता हे पात्र साकारताना दिसते. ही मालिका सध्या टी आर पीच्या यादीमध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे. या मालिकेतील तेजश्री प्रधानच्या भूमिकेला चांगलीच पसंती मिळताना दिसते. तर तेजश्री प्रधानचे हे हॉट फोटोशूट तुम्हाला कसे वाटले हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.